म्हैसाळ व टेंभू योजनेच्या लघुवितरकीसाठी चोपन्न कोटी अडतीस लाख मंजूर. तासगाव व कवठेमहांकाळ तालुक्यातील चौदा हजार एकर क्षेत्र ओलिताखाली येणार prabhakar_baba_patil. म्हैसाळ आणि टेंभू योजनेच्या नवीन लघुवितरिकासाठी चोपन्न कोटी अडतीस लाख रुपये मंजूर झाले असून या लघुवितरिकेच्या माध्यमातून तासगाव व कवठेमहांकाळ तालुक्यातील चौदा हजार एकर क्षेत्र ओलिताखाली येणार असल्याची माहिती भाजपाचे prabhakar_baba_patil यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते पुढे म्हणाले की खासदार संजय काका पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेल्या विशेष पाठपुराव्यामुळे म्हैसाळ योजनेतून तासगाव तालुक्यातील चार गावात पिण्याच्या व शेतीच्या पाण्यासाठी लघुवितरिकासाठी तेरा कोटी त्रेपन्न लाख तर कवठेमहांकाळ तालुक्यातील नऊ गावांसाठी बत्तीस कोटी पस्तीस लाख निधी मंजूर झाला. तसेच पाटील पुढे म्हणाले की टेंभू योजनेतून कवठेमहांकाळ तालुक्यातील दहा गावांसाठी आठ कोटी पाच लाख निधी याप्रमाणे पिण्याच्या व शेतीच्या पाण्यासाठी लघुवितरिका मंजूर झाल्या असून टेंभू योजनेच्या माध्यमातून कवठेमहांकाळ तालुक्यातील एक हजार एकर क्षेत्र तर म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून कवठेमहांकाळ तालुक्यातील तब्बल सात हजार सातशे ऐंशी व तासगाव तालुक्यातील पाच हजार दोनशे सत्तावीस एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. हा निधी मंजूर केल्याबद्दल शेतकरी वर्गाच्या वतीने संजय काका पाटील यांना धन्यवाद दिले जात आहे. S K news Marathi Kavathemahankal प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.
ते चार गावांच्या मध्ये आपण तेरा पॉईंट त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर झालेला आहे. यामध्ये मनेराजरी मुख्य वितरिका, मनेराजरी उपवितरिका, योगेवाडी उपळावी लघु वितरिका आणि वज्रचौंडे लघु वितरिका यासाठी जवळपास तेरा पॉईंट त्रेपन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. त्यानंतर म्हैसाळ योजनेतून आपल्या कवठेमहांकाळ तालुक्यातील नऊ गावांना शेतीचा पाण्याचा आणि प्यायच्या पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी बत्तीस पॉईंट पस्तीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. काही ठिकाणी निविदा निघालेल्या आहेत, काहीची कामं प्रत्यक्षात चालू सुद्धा झालेली आहेत. तर त्यामध्ये आहे विठुरायाची वाडी लघुवितरिका, कवठेमहांकाळ लघुवितरिका, खबडेवाडी लघुवितरिका, पिंपळवाडी लघुवितरिका, अग्रल धुळगाव लघुवितरिका, नांगोळे लघुवितरिका, अलकुडियस लघुवितरिका, रांजणी लघुवितरिका, लोणारवाडी लघुवितरिका अशा लघुवितरिकांचा समावेश आहे. टेंभू योजनेच्या बाबतीत बोलायचं झालं तर कवठेमहांकाळ तालुक्यातील दहा गावांमध्ये नागज, रांजणी, कोकळे, ढाणेवाडी, करलहट्टी, बसापाचीवाडी, मोगमवाडी, इरळी, अलकुडियस, ढोलेवाडी या गावांमध्ये सुद्धा आपण जवळपास आठ कोटी पन्नास म्हणजे छप्पन्न लाख रुपयांचा निधी, आठ कोटी छप्पन्न लाखाचा निधी मंजूर झालेला आहे. त्याची निविदा निघालेली आहे.
लवकरात लवकर टेंडर निघून तेही कामाला निश्चितपणानं सुरुवात होईल. त्यामध्ये नागज रायवाडी रस्ता येथील बंधारा, रांजणीमध्ये सुभेदार वस्ती, शेळीमेंढी फार्म, भोसले बंधारा आणि बंधारा क्रमांक दोन यासाठी लघुवितरिका मंजूर आहेत. कोकळेमध्ये गुरव तलाव, लंगोटे मळा बांध या ठिकाणी लघुवितरिका मंजूर झालेल्या आहेत. अलकुडियसमध्ये गोरडवाडी तलाव आणि गिरगोळ तलाव भरून देण्यासाठी लघुवितरिका मंजूर झालेल्या आहेत. बिर्डीमधले बंधारे वंचित होते, काही कदम वस्ती वगैरे भाग पाणी पोचलं होतं, बंधाऱ्यांना सेपरेट लाईन नव्हती, त्यामुळं शेतकऱ्यांना अडचण निर्माण होत होती. काही बंधारे आपण यामध्ये घातलेले आहेत. बसापाची वाडीमध्ये बिचकुले तलाव, माळी तलाव, जानकर तलाव आणि नंदीवाली वस्ती या ठिकाणी मायनर लाईन मंजूर झालेले आहेत. करलहट्टी, इरकर वस्ती, शेजोळी वस्ती, बाळूमामा मंदिर जवळील क्षेत्र यासाठी लाईन मंजूर झालेले आहेत. ढोलेवाडीमध्ये बंधारे मंजूर झाले, बंधाऱ्यासाठी लाईन मंजूर झालेली आहे. निश्चितपणाने उपयोग होणार आहे. यामध्ये कमी व्यासाच्या, मगाशी सांगितल्या पद्धतीनं कमी व्यासाच्या डायमीटर आहेत त्या ठिकाणी रिप्लेस करून कमी व्यासाच्या डायमीटरच्या लाईन काढून मोठ्या डायमीटरच्या लाईन आपण तलावाला देतोय. म्हणजे कोकळे तलाव असेल, कोकळ्याचा गुरव तलाव असेल, असे मोठे तलाव आहेत जे भरल्यामुळं पन्नास साठ टक्के जरी भरले तर किमान शेतकऱ्यांना सहा महिने, चार ते सहा महिने आपल्याला पाण्याची गरज भासत नाही. अशा तलावांसाठी, बंधाऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या मागणीनुसार या मायनर लाईन मंजूर झालेल्या आहेत. या मंजुरी करत असताना शेतकऱ्यांच्या प्रत्यक्षरित्या आम्ही बांधावर गेलो होतो. वर्षा दीड वर्षापासून आमचे ते दौरे चालू होते. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आल्यानंतर त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आलो, तलावावर जाऊन आलो, बंधाऱ्यात जाऊन आलो, कुठं कुठं मागणी आहे, कुठं देऊ शकतोय, कुठं अडचणी आहेत, या सगळ्या गोष्टीची माहिती घेतली. अधिकाऱ्यांना त्या पद्धतीनं सर्वे करायला सांगितले. सर्वे झाल्यानंतर माननीय खासदार संजय काका पाटील यांची सांगलीमध्ये आपल्या पाटबंधारे विभागामध्ये बैठका झाल्या. त्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना आपण सांगितलं की तुम्ही या वितरिका मंजूर करण्यासाठीचे वर